श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजचा व्हिडिओ खास असा सेन्सिटिव्ह आहे, खूप अगदी आपलेपणाचा आहे आणि खूप माझ्या लाडक्या ताई, बहिणी, मैत्रिणी, आईसारख्या ज्या आहेत, काकू आहेत, छोट्या आहेत, लहान आहेत, मोठ्या आहेत, सगळ्यांसाठीचा हा व्हिडिओ आहे. आता वटपौर्णिमा जवळ आली की बायकांच्या मनात म्हणजे स्त्रियांच्या मनात हे प्रश्न निर्माण होतात की मी विधवा आहे, मी घटस्फोटित आहे, मी डिवोर्सी आहे किंवा मला नवऱ्यानं सोडलेलं आहे किंवा मी हे करू का नको. तर मला आज याच विषयावर बोलायचं आहे की डिवोर्सी किंवा विधवा महिलांकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. सगळ्यात आधी विधवा महिला, डिवोर्सी महिला आणि सौभाग्यवती महिला या तिन्हीच्याही मागं महिला या शब्दावर जर तुम्ही जोर दिलात तर समाजातले हे तीन जे फरक आहेत ते अगदी मी म्हणते लगेचच निघून जातील. वटपौर्णिमा म्हणजे वडाच्या झाडाखाली तुम्ही जाऊन पूजा केली तर ते वडाचे झाड किंवा कोणताही देव तुम्हाला हात लावण्यापासून कधीच नकार देणार नाही. हे शाश्वत सत्य आहे. तुम्ही कोणत्याही देवी देवतांचं व्रत करा आणि ते देवी देवता अडवतात तुम्हाला किंवा तुम्हाला त्याचा काही त्रास होतो का बघा, निश्चितच तुम्हाला त्रास होणार नाही. हे त्रास होतात ते समाजाला की अरे ही विधवा आहे, हिचं काय काम आहे वडाच्या झाडापाशी, किंवा ही डिवोर्सी आहे, हिचं काय काम आहे वडाच्या झाडापाशी, किंवा अनेक काही गोष्टींमुळे स्त्रिया एकट्या असतात, त्यांना म्हटलं जातं की असं का बरं, की यांनी का असं करावं. तर मी तर या मताची आहे की सगळ्यांना सगळ्या गोष्टींचा हक्क आहे आणि आनंदी राहण्याचा हक्क आहे. आता तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल की वटसावित्री ज्यांचे पती एक्सपायर झाले आहेत पण तुमच्या मनात पतीबद्दल भरपूर प्रेम आहे, तुमच्या मनात तुम्ही पतीला जिवंत ठेवलेलं आहात, तर तुम्ही 100% वटपौर्णिमेचं व्रत करू शकता. जर तुम्ही डिवोर्सी आहात मात्र तुमच्या मनात आता पतीबद्दल कोणतंही प्रेमच नाही आहे, तुम्ही त्याला सोडून राहत आहात आणि तुम्हाला त्यांच्या आयुष्यामध्ये आता कोणतीही दखल तुमच्याही नको आहे आणि त्याच्याही नको आहे, तर तुम्ही वटपौर्णिमेचं व्रत करूच नका. आणि करायचं असेल तर ते तुमच्या मुलाबाळांच्या सुखासाठी करा. वटवृक्ष कुणालाही म्हणत नाही की तू मला स्पर्श करू नकोस, तू विधवा आहेस, तू डिवोर्सी आहेस किंवा तुझा पिरियड आहे, असंही म्हणत नाही. पण पिरियडमध्ये आपण साधारणतः या गोष्टी पाळतो, पाळल्यात तरी हरकत नाही किंवा तुम्हाला चौथा दिवस असेल आणि तुम्ही डोक्यावरून आंघोळ केली तरीही हरकत नाही. आज मला याच विषयावर बोलायचं आहे की समाजाचा दृष्टिकोन बदलला पाहिजे.
मग विधवा स्त्रिया मनानं विधवा होतात का हो? एक एक महिना लग्नाला झाला आहे आणि स्त्री विधवा झाली आहे, अशी सुद्धा अनेक उदाहरणं या जगात बघायला मिळतात. त्या स्त्रियांना जगण्याचा अधिकार नाही का? त्या स्त्रियांना रंगीत कपडे घालण्याचा अधिकार नाही का? समाज कुठल्या कुठे चालला आहे, महिला विमान देखील चालवत आहे, तर महिलेला या गोष्टींपासून कोण अडवतं? तर तिच्या घरातले, तिच्या आजूबाजूचे तिला अडवतात की तू हे करू नकोस, तू ते करू नको. अक्षरशः मी ही दृश्य पाहिलेली आहेत की नवऱ्याची म्हणजे पतीची बॉडी अजून दारातच असते तोपर्यंत तिच्या गळ्यातलं काढलं जातं, तिच्या जोडव्या काढल्या जातात, तिला बांगड्या फोडण्यासारखं दुष्कृत्य करावं लागतं. हे सोडून द्या, एकापासून सुरुवात करा. नाही, मी माझ्या पतीच्या नावाचं हे काढणार नाही, माझ्या मनामध्ये माझा पती आहे. 50-50 वर्ष संसार केलेल्या स्त्रियांना जर एका दिवसात असं पोरकं व्हावं लागतं किंवा अनाथ झाल्यासारखं त्यांना त्याचे सगळे अलंकार काढावे लागतात, तर त्या 50 वर्षाच्या संसाराचा अर्थ काय मला सांगा. जशी मुलगी जन्माला येते तशी तिला आपण टिकली लावतो, तिच्या कानात घालतो, वयात आली की तिचं नाक टोचतो, तिला बांगड्या घालतो. तसंच आहे, हा स्त्रियांचा अधिकार आहे. तिला जसं आपण कुंकू हळद लावतो तसं तुम्ही तुमच्या घरात आलेल्या कोणत्याही विधवा स्त्रीला आवर्जून कुंकू हळद लावा, तिची परवानगी सुद्धा मागू नका. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा आणि त्यातून तुम्हाला मिळणारं समाधान आणि तुम्हाला देवाकडून मिळणारं पुण्य बघा. कुठल्याही देवानं हा फरक केलेला नाही. आता डिव्होर्सी स्त्रियांबद्दल बोलूया. हल्लीचे डिव्होर्सचं प्रमाण का वाढले? अगदी मी माझ्यावरून सुद्धा सांगते किंवा समाजावरून सुद्धा सांगते. मी एकटी नाही आहे की आत्ता मी या फेजमधनं जात आहे. तर ईमेलमधून किंवा मॅसेजमधून मला कळतं की लाखातल्या, म्हणजे लाखातल्या सोडून द्या, 10,000तल्या किमान किमान 3,000 स्त्रिया या गोष्टीशी लढत आहेत की त्यांना डिव्होर्स फेजमधून त्या चाललेल्या आहेत. अशा स्त्रियांकडं एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जातं. त्यांना मॅसेज, आता समजा नंबर, माझा नंबर तुम्हाला माहिती आहे अनेक जणांपर्यंत गेला आहे, तर मॅसेजद्वारे लगेच लग्नाचे प्रपोजल यायला सुरुवात होतात. तुम्हाला एक स्त्री म्हणजे एक वस्तू वाटते का, खेळणं वाटते का, की तुम्हाला एका दुकानातून उचलली आणि दुसऱ्या दुकानामध्ये ठेवली? आज तिच्याकडं मुलं आहेत का, तिच्या काही जबाबदाऱ्या आहेत का, तिला मन आहे का, तिला भावना आहेत का, त्या तुम्ही जपू शकता का, तिच्या मुलांना तुम्ही नीटपणे आधार देऊ शकता का, याचा विचार करा. नुसत्या तुमच्या आयुष्यात स्त्री हवी आहे म्हणून तुम्हाला लग्नाची घाई आहे असा अविचार बिलकुलही करू नका, कारण अशी लग्न टिकत नाहीत हे मी माझ्यावरून सांगते.
की असे जे पती लोक असतात त्यांना लग्नाची इतकी घाई असते की ते अनेक ठिकाणी नवस बोलतात, अनेक ठिकाणी म्हणतात की माझं लग्न होऊ दे, मी हे करेन, मी ते करेन. आणि लग्न झाल्यावर वर्षभरातच काय, 6 महिन्यातच प्रेमाचा भोपळा फुटतो आणि संसारात वादाला सुरुवात होते. कारण ऑलरेडी त्यांचे पहिले लग्न तुटलेले असते, त्यामुळं मनात अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण झालेले असतात आणि अनेक प्रकारची कटुता निर्माण झालेली असते. सगळ्यात मोठे कारण आहे संसार तुटण्याचे आजकालच्या पिढीचे म्हणजे अविश्वास. अविश्वास हा इतका मोठा दगा आहे. दोघांच्या ऋणानुबंधातला अविश्वास हा सगळ्यात मोठा दगा आहे. एखाद्या स्त्रीने एखाद्या पुरुषाशी बोलणे म्हणजे सुद्धा पाप समजले जाणारा आत्ताचा समाज आहे. पुरुष अनेक स्त्रियांशी कामाच्या निमित्ताने जाऊन बोलतात ते चालतं, पुरुषांबद्दल सगळं चालतं. समजा एखाद्या पुरुषाचं बाहेर अफेअर आहे तर स्त्रीला काय समजावलं जातं बरं? कुठं जाणार आहे तो, परत तुझ्याकडे येईल, बरोबर ना? पण त्या स्त्रीला काय समजावलं जातं की तू चुकीची आहेस, तू व्यभिचारी आहेस, तू हे सोडून दे, तू हे करणं सोडून दे, तू चुकती आहेस, तू एक पतिव्रता आहेस. मग तो पत्नीव्रता का बरं नाही? या गोष्टींचा विचार कोण करणार? तर या गोष्टींचा विचार आपणच केला पाहिजे. पती कमवता आहे का? पती जबाबदारी घेऊ शकतो का? पती पत्नीला खुश ठेवू शकतो का? पती पत्नीची स्वप्न पूर्ण करू शकतो का? खांद्याला खांदा लावून झटणारी पत्नी त्याच्यापेक्षा चौपट दसपट कमवणाऱ्या पत्नीलाही जर मानहानी सहन करावी लागत असेल, तिचा स्वाभिमान झुकवावा लागत असेल आणि तिच्यावर जर अविश्वास दाखवला जात असेल तर अशा पत्नींनी काय बरं करावं? हा माझा तुमच्यापुढे आज प्रश्न आहे. अगदी अगदी मुलांसाठी ती 10-10 वर्ष, 15-15 वर्ष ॲडजस्ट करते की आज ना उद्या चांगलं होईल. पण जेव्हा ती मुलंच त्या माणसापाशी राहायला तयार नसतात किंवा त्या मुलांनाच तिथून बाजूला व्हायचे असते आणि त्या पत्नीलाही आपला श्वास कोंडला जातो, एका खोलीत बसून ती रडते, कित्येक वेळा तिला अगदी मला सुद्धा सांगते जीव द्यावासा वाटतो, गोळ्या खाव्याशा वाटतात, खाल्ल्या जातात, त्यातूनही मी वाचली जाते. असे अनेक प्रसंग जेव्हा एखाद्या स्त्रीच्या आयुष्यात घडले जातात तेव्हा असे विनाकारण जोडलेले जे नाते आहे ज्याच्यात खरंच काही अर्थ उरला नाहीये, भांडून भांडून आणि एकमेकावर आरोप करून करून, मी पुरुषांचंही बोलत आहे आणि स्त्रियांचंही बोलत आहे, एकमेकावर आरोप करून करून त्या नात्याचा पार चोथा झाला आहे. ना स्त्रीच्या मनात पुरुषाबद्दल त्या पतीबद्दल आदर आहे, ना पतीच्या मनात त्या पत्नीबद्दल आदर आहे, ना मुलांच्या मनात वडिलांबद्दल आदर आहे. अशा वेळेस त्या नात्यानं मोकळे होणे चांगले. बाबा तू तुझ्या मार्गानं जा, मी माझ्या मार्गानं जाते. मात्र मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जे सांगायचं आहे तो मूळ उद्देश हा आहे की तुम्ही गुरुवारचे व्रत करू शकता, तुम्ही मार्गशीर्ष व्रत करू शकता, तुम्ही वैभवलक्ष्मी व्रत करू शकता, तुम्ही गौरी गणपती करू शकता, तुम्ही वटसावित्रीचे व्रत करू शकता. तुम्हाला जी हवी ती व्रते विधवा महिला आणि डिव्होर्सी स्त्रिया करू शकतात, हे मी आधीपासून मांडत आलेली आहे. आज माझ्यावर कदाचित ती वेळ आली आहे म्हणून मी हे मांडत नाही आहे. वटसावित्रीचं म्हणाल तर ते व्रत मी गेले 7-8 वर्ष करत नाही आहे आणि करणारही नाही आहे, कारण तसे ऋणानुबंधच माझ्यामध्ये नाही आहेत की मी कुणासाठी तरी वटसावित्रीची पूजा करू आणि हाच पती मला जन्मोजन्मी मिळावा अशी माझ्या आयुष्यात तरी ती फेजच नाही आहे की मी ते करेन. मात्र मी देवासमोर हात जोडून आजही माझ्या पतीला किंवा माझ्या मुलांना चांगलं आरोग्य दे, चांगलं आयुष्य दे, त्यांचंही चांगलं होऊ दे आणि माझंही चांगलं होऊ दे, ही मागणी मी नक्कीच मागेन. वडाच्या झाडाला दोरा बांधून आलात, सूत बांधून आलात म्हणजेच ते सगळं होतं असं आहे का? तर नाही. तुम्ही देवासमोर हात जोडून मनापासून आपल्या स्वामींजवळ जरी प्रार्थना केली की माझ्या मनातल्या या या इच्छा पूर्ण कर, माझा पती जिथं कुठं असेल, अगदी तुमचे पती वारले जरी असतील, जिथं कुठं असतील तिथं त्यांच्या आत्म्याला शांती दे, तरीही हे होईल. समाजाचा दृष्टिकोन बदला, डिव्होर्सी स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला. त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे, त्यांनाही आनंदी राहायचा अधिकार आहे, त्यांनाही मुलं आहेत. लग्न हे एक असं बंधन आहे की ते पवित्र बंधन आहे. ते जोपर्यंत पवित्र असतं तोपर्यंतच ते पवित्र असतं. जेव्हा त्यामध्ये अशुद्धता येते किंवा मनात अविचार येतात त्याच दिवशी ते नातं तुटलेलं असतं आणि त्यापुढं असते ती ॲडजस्टमेंट. आणि ती ॲडजस्टमेंटला सुद्धा एक साधारण 2 महिने, 1 महिना, 4 महिने, 6 महिने, वर्षभर ती स्त्री सहन करते. त्यापुढं कुठल्याही स्त्रीनं सहन करू पण नये, कारण तिला जगण्याचा अधिकार आहे. तिलाही मानसिक भावना आहेत, शारीरिक भावना आहेत, आर्थिक गरजा आहेत, तिला सुद्धा सगळं काही आहे, तिलाही तिचं आयुष्य जगण्याचा अधिकार आहे, असं स्पष्ट मत आणि परखड मत मांडणारी मी आहे. तुम्ही याला चांगलं म्हणा, वाईट म्हणा, मी हे मांडणारी मत आहे आणि मला माहिती आहे माझा जो ऑडियन्स आहे तो 100% या मताला होकारच देईल, कारण अशा अनेक लेडीज आहेत ज्या एकट्या आहेत, डिवोर्सी आहेत किंवा विधवा आहेत. तुम्ही सगळं काही करा, तुमच्या मनातील ज्या दिवशी तुम्हाला देव सांगेल ना, स्वामी सांगतील ना, ए मला हात लावू नकोस तू डिवोर्सी आहेस, ए मला हात लावू नकोस तू विधवा आहेस, त्या दिवशी तुम्ही ते बंद करा. सांगणारा करता करविता फक्त देव आहे, समाज नाही. हा समाज तुमची 2 मुलं आणि तुम्ही म्हणजे मी उपाशी असेल तर ताट घेऊन एक दिवस येईल, 2 दिवस येईल, तिसऱ्या दिवशी आपल्यालाच हातपाय हलवायचे आहेत. त्यामुळं आपण कसं जगायचं, आपण कशात आपला आनंद आहे हे ठरवण्याचा अधिकार सुद्धा फक्त आणि फक्त आपल्यालाच आहे. श्री स्वामी समर्थ.